समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट. सिकलसेल पीडित रुग्णांच्या अक्कलकुवा येथे मेळावा संपन्न. अक्कलकुवा तालुक्यातील बहुतांश रुग्णांना संजय गांधी योजनेचा लाभ मिळत नाही, तसेच त्यांना आवश्यक कार्ड देखील मिळालेले नाही. त्यामुळे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या आदेशान्वये अक्कलकुवा येथील तहसील कार्यालयात सिकलसेल पीडित रुग्णांचा भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आमदार आमशा पाडवी हे होते, तर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, तहसीलदार विनायक घुमरे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गणेश पवार, रक्त संक्रमण अधिकारी रमा वाडीकर, खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन ज्योतिसिंग पाडवी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काना नाईक, नीता माडी, आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक सुधीर कुमार ब्राह्मणे, लोकसभा सोशल मीडिया प्रमुख हुजेफा बलोच आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते रुग्णांना केसरी पिवळे कार्ड तसेच अपंग प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. मेळाव्यात पीडितांना संजय गांधी योजनेतून दरमहा 2500 रुपये लाभ देण्यासाठी व आवश्यक कागदपत्राच्या पूर्ततेसाठी ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, बँक कर्मचारी, रक्तपेढीचे कर्मचारी तसेच संबंधित अधिकारी हे देखील उपस्थित होते. मेळाव्यात कार्यसम्राट आमदार आमशा पाडवी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत कोणीही योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही यासाठी सर्वांनी पुढाकार घेणे गरजेचे असून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना लाभ देण्याचे नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. या मेळाव्यात असंख्य सिकलसेल पीडित उपस्थित होते.